नमस्कार, Adinath Usture या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण N M M S या इयत्ता आठवी साठी जी काही स्कॉलर स्कॉलरशिपची जी परीक्षा आहे अठ्ठेचाळीस हजार शिष्यवृत्तीची, कोणी म्हणतं की साठ हजार शिष्यवृत्ती आहे, तरी सध्या तरी अठ्ठेचाळीस हजार शिष्यवृत्ती आहे. तर त्यासाठी जो काही विषय आहे शालेय क्षमता चाचणी, तर या शालेय क्षमता चाचणी म्हणजेच सॅट, यासाठी प्रश्न कशा पद्धतीने पडतील बघा. तर शालेय क्षमता चाचणीमध्ये म्हणजे इयत्ता आठवीचे जे काही पाठ्यपुस्तकं आहेत त्या पाठ्यपुस्तकावरतीच प्रश्न आपल्याला विचारले जातात आणि त्यामध्ये नव्वद मार्काचा हा विषय आहे शालेय क्षमता चाचणीचा आणि दुसरा विषय जो आहे तो बुद्धिमत्तेचा. तर त्या शालेय क्षमता चाचणीमध्ये सामान्य विज्ञान, तर सामान्य विज्ञान पस्तीस गुण म्हणजे एक प्रश्न एक मार्काला, म्हणजे विज्ञानवरती पस्तीस प्रश्न विचारले जातात. त्यानंतर इतिहास, इतिहासावरती पंधरा प्रश्न विचारले जातात. भूगोल, भूगोलावरती पंधरा प्रश्न विचारले जातात. नागरिक शास्त्र त्यावरती पाच प्रश्न विचारले जातात आणि गणित त्यावरती वीस गुण म्हणजे वीस प्रश्न विचारले जातात. अशा पद्धतीनं पस्तीस आणि पाच चाळीस आणि तीस सत्तर आणि वीस नव्वद असा नव्वद मार्काचा हा शालेय क्षमता चाचणीचा पेपर असतो. तर आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे जे शालेय क्षमता चाचणीचे प्रत्येक घटकावरती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वस्तुनिष्ठ प्रश्न, प्रश्न आणि उत्तर आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजपासून अपलोड करत आहोत. तर सुरुवातीला इतिहास हा विषय आणि इतिहास या विषयाचं जे काही पहिलं प्रकरण आहे, जे काही पहिलं प्रकरण आहे इतिहास, इतिहासाची साधने, इतिहासाची साधने, तर या प्रकरणावरचे जे काही वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत ते प्रश्न आपण बघणार आहोत. तर एन एम एसच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तो सर्वांनी बघायचा आहे. तर या प्रकरणावरचे सर्व प्रश्न आपण या आताच्या तासामध्ये आपण बघणार आहोत. तरी सर्व N M S चा अभ्यास करणारे जे काही विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जवळच्या सर्व मित्रमैत्रिणींना, विद्यार्थ्यांना, तुमच्या सर्व नातेवाईकांना आपल्या चॅनलबद्दल माहिती द्या. आणि आपलं जे चॅनल आहे ते channel Adinath Usture, A D I N A T H U S T U R E हे आपलं चॅनल आहे. आणि त्यामध्ये प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर प्रत्येक व्हिडिओ, पाचवी नवोदय स्कॉलरशिप याचं गणित वेगळं, बुद्धिमत्ता वेगळी, दहावी गणित वेगळं आणि आठवी स्कॉलरशिप आणि आताचा भाग एन एम एस. तर या माध्यमातून आपण हे सर्व प्रश्न पाहणार आहोत आणि तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. आणि सर्वांनी आपले चॅनल काय करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण प्रश्नाला चालू करणार आहोत. प्रश्न पहिला, आधुनिक भारताच्या इतिहासाची साधने कोणकोणती आहेत? तर याचं उत्तर आहे भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने व दृकश्राव्य साधने. पुण्यातील कोणत्या ठिकाणी गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आगा खान पॅलेस हे या प्रश्नाचं उत्तर आहे. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे काय? तर त्याचं उत्तर आहे चित्रपट. भौतिक साधनामध्ये कोणत्या साधनाचा समावेश होतो? तर याचं उत्तर आहे वस्तू, वास्तू, नाणी, पुतळे आणि पदके. लिखित साधनामध्ये कोणकोणत्या बाबीचा समावेश होतो? तर बघूया लिखित साधनामध्ये. तर त्याचं उत्तर आहे पत्रव्यवहार, परदेशी व्यक्तीच्या नोंदी, वृत्तपत्रे, चरित्रे, नियतकालिके, फॅक्टरी रेकॉर्ड्स, आत्मचरित्रे व पुस्तके या सर्व गोष्टीचा लिखित साधनामध्ये समावेश होतो.
अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर आपणाला कोणत्या क्रांतिकार्याविषयी माहिती मिळते? तर याचं उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. मौखिक साधनामध्ये कोणकोणत्या साधनाचा समावेश होतो? तर बघूया मौखिक साधनामध्ये, तर त्या त्यामध्ये लोकगीते, पोवाडे, लोककथा, प्रसंगवर्णने, मुलाखती, मेळे, जलसे, कलापथके, ओव्या आणि स्फूर्तिगीते अशा प्रकारच्या विविध साधनाचा मौखिक साधनामध्ये समावेश होतो. मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? तर मूकनायक हे जे पाक्षिक आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं आहे. क्रांतिकारकाची निवासस्थाने, संस्थानिकाचे राजवाडे, किल्ले, तुरुंग यासारख्या इमारतीचा समावेश कोणत्या साधनामध्ये होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे भौतिक साधने. छायाचित्र हे कोणते साधन आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दृक साधन. दृक म्हणजे काय? फक्त डोळ्याने पाहणे. म्हणजे छायाचित्र हे फक्त आपण डोळ्याने पाहतो म्हणून ते दृक साधन आहे. बहिष्कृत भारत हे पत्र कोणी सुरू केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केले. मूकनायक हे पाक्षिक कोणत्या वर्षी व कोणत्या महिन्यात सुरू केले? तर मूकनायक हे जे पाक्षिक आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीसमध्ये जानेवारी महिन्यात सुरू केलेलं आहे. भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ कोणी व कधी रोवली?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे दादासाहेब फाळकेंनी एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवलेली आहे. बहिष्कृत भारत हे पत्र कधी व कोणत्या महिन्यात सुरू केले? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पत्र एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये सुरू केलेलं आहे. नकाशा व आराखडे हे कोणते साधन आहे? तर नकाशा व आराखडे हे लिखित साधन आहे. जनता व प्रबुद्ध भारत अशी दोन वृत्तपत्रे कोणी चालवली? तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. मूक नायक हे पाक्षिक एकोणीसशे वीस जानेवारी महिना, बहिष्कृत भारत हे पत्र एप्रिल एकोणीसशे सत्तावीस आणि यानंतर जनता व प्रबुद्ध भारत. निबंधमाला हे मासिक किंवा या घटकाशी संबंधित व्यक्तीचं नाव कोणतं आहे? तर निबंधमाला हे मासिक जे आहे ते विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचं आहे. ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड्स ही इतिहासाची कोणत्या स्वरूपाची साधने आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे श्राव्य. श्राव्य म्हणजे काय? फक्त ऐकणे. म्हणजे ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड्स हे फक्त कानाने ऐकली जातात, ते डोळ्याने पाहिली जात नाहीत. त्याच्यामुळे याचं उत्तर काय आहे? श्राव्य स्वरूपाची. स्वातंत्र्यपूर्व काळात कोणती वृत्तपत्रे लोकजागृतीची महत्त्वपूर्ण साधने होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, दीनबंधू, अमृत बझार पत्रिका यासारखी हे सर्व वृत्तपत्र लोकजागृतीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावत होते. लोकहितवादी म्हणून कोणाला ओळखतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. हुतात्मा स्मारके हे कोणत्या प्रकारचे साधन आहे? तर हुतात्मा स्मारके हे भौतिक साधन आहे.
मुंबईतील मणिभवनला भेट दिल्यानंतर आपल्याला कोणाच्या इतिहासाविषयी माहिती मिळते? तर मुंबईतील जे मणिभवन आहे त्या ठिकाणी महात्मा गांधीजी यांचा आश्रम असल्यामुळे त्या ठिकाणी गांधी युगाच्या इतिहासाविषयी आपणाला माहिती मिळते. प्रभाकर या साप्ताहिकातून कोणी शतपत्रे लिहिली? तर लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर या साप्ताहिकातून शतपत्रे लिहिली आहेत. दलित व वर्गाच्या जागृतीसाठी कोणत्या समाजाने पोवाड्याची रचना करून ते सादर केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सत्यशोधक समाज. ऐतिहासिक साधनाचे जतन केल्यामुळे इतिहासाचा समृद्ध वारसा आपल्याला कोणाकडे सोपवता येईल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, हा जो वारसा आपण पुढील येणाऱ्या भावी पिढीकडे तो वारसा आपल्याला सोपवता येईल. गांधीजींचा वर्धा येथील आश्रमाचे नाव काय आहे? तर गांधीजींचं वर्धा येथील आश्रमाचं नाव सेवाग्राम आश्रम आणि मुंबई येथील गांधीजीचे स्मारक आहे त्या स्मारकाचं नाव मणिभवन. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर भौतिक साधनामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो? तर स्मारके, किल्ले, नाणी, तुरुंग, राजवाडे, पुतळे, कारंजी, रस्ते व पूल या संपूर्ण घटकाचा भौतिक साधनामध्ये समावेश होतो. लिखित साधनामध्ये पुढील घटकाचा समावेश होतो: वृत्तपत्रे, पत्रव्यवहार, चरित्रे, नियतकालिके, हस्तलिखिते, नकाशे, आत्मचरित्रे, पुस्तके, प्रवासवर्णने, फॅक्टरी रेकॉर्ड्स. म्हणजे ही जी सर्व जे आपण आता घटक पाहिले ते सर्व घटक हाताने लिहिले जातात, म्हणून त्यांना ते लिखित साधनामध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मौखिक साधनामध्ये पुढील घटकाचा समावेश होतो: स्फूर्तिगीते, पोवाडे, लोककथा, मुलाखती, ओव्या व लोकगीते हे सर्व घटक मौखिक साधनांमध्ये समावेश होतो. मौखिक म्हणजे काय? तोंडाने म्हणायचे गीतं असतील, पोवाडे असतील किंवा तोंडाने जे आपण बोलतो त्या सर्व घटकाचा मौखिक साधनामध्ये समावेश होतो.
आणि दृकश्राव्य साधनामध्ये ध्वनिफीत, चित्रपट, छायाचित्र, अनुबोधपट, दूरदर्शन आणि आकाशवाणी या सर्व घटकाचा समावेश दृकश्राव्य साधनामध्ये होतो. दृक म्हणजे पाहणे आणि श्राव्य म्हणजे ऐकणे. कोणत्या विभागाने मुंबई बंदराचे मूळ आराखडे तयार केले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई पोर्ट ट्रस्ट या विभागाने मुंबई बंदराचे मूळ आराखडे तयार केले होते.